नमस्कार मंडळी, तुमचा आजचा दिवस खूप छान जाऊ आणि आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा दिवस काही स्पेशल नसणार आहे, फक्त आज दुपारनंतर त्या गेटचं थोडंसं कटिंग करून ठेवायचं आहे किंवा संध्याकाळी किंवा रात्री तो गेट जो बनवायचा आहे तो कटिंग करून ठेवायचा आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला सगळं सेट करून ठेवायचं डिझाईन वगैरे, म्हणजे उद्या फक्त त्याला स्पॉट्स मारलंही काम झालं. सगळे आणून ठेवलेले आहेत ते बघा, आणून ठेवलेले आहेत रॉड वगैरे. सो फक्त ह्याला आता कटिंग करून घ्यायचं आहे डिझाईननुसार मापं टाकून आणि मग हा गेट बनवायचा आहे. त्याचा स्लायडरसुद्धा आणलेला आहे हा बघा. त्याला आता आधी बघू, दुपारनंतर याला कलर काढून घेईल, जर सुकला वेळेत तर मग कटिंग करून घेईन. पण पहिला कलर काढायचा विचार करतो आहे, कारण का की नंतर तो आतमध्ये भरायला वेळ लागतो. मग नंतर एकदा वेल्डिंग मारलं की फक्त वेल्डिंग स्पॉटला कलर मारला की काम होऊन जातं, मग तो आतमधून काढायला जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे विचार करतो आहे की पहिला कलर काढून ठेवेन ना दुपारनंतर. आता बघू. सो आज बघू, फक्त कोणाच्या मध्ये कॉल येता नाही, कुठे कामाला वगैरे जायचं आहे असं, नाहीतर आज हे काम कंप्लीट करून घेईन. चला, आज नाश्ताला काही करणार नाही आहे, म्हणजे मॅगी करायचा विचार आहे. खूप दिवस केली नाही, तर जरा मॅगी करायचा विचार आहे. चला आज मॅगी खाऊ, म्हणजे खूप दिवसाने, नाहीतर पोहे, शिरा, उपीट हेच खात होतो, म्हणजे असंच घरात डोसे वगैरे किंवा आंबोळी वगैरे असं, पण आज मॅगी खायची. चला, तिला काहीही न टाकता लागते, नुसतं मसाला आणि मॅगी, बाकी तिला काही नको असतं. नाहीतर मी मटार बिटार सगळं घालायचो, फ्रूट्सचे कटिंग म्हणजे गाजर वगैरेच्या कटिंग घालायचो, पण तिला काही नाही. इकडे चाय. असं आहे आमचो नाश्तो आजचो. कसं वाटलं तुमका आजचो नाश्तो? आजचं होऊन जाऊ दे का मालवणीत काय गे? आमका मालवणीत काय सांगशी? आमका मालवणी बोला घेणार ना? हां, मराठी बोलताय मग तू पहिल्यापासून? लहानपण गेला तर दोडा मारतात मागे, तर ते मालवणीत बोला होते ना. हां, आता काय झालं तुका बोलाक? कपाळा हात लावून कित्या? काय काय म्हणतो? काय नाही म्हणत होय ना? हां हां, समजलं तुमका? हां. आमच्या म्हशीचा असाच असता.
ह्याच्यावर बारकोड हा सिंगापूर टूरचो. आणि लास्ट डेट ऑक्टोबर होती, माका आता गावला आता डिसेंबरात. आता कसा जायचं सिंगापुराक? गेलो चान्स. मुदत वाढवून द्या, मी पण जाते सिंगापुराक. Maggi, Maggi, Maggi. आमची गरमागरम मॅगी खाऊक तयार असा. चला येवा खाऊक तुम्ही पण. ही घे, घे मॅगी. थंड होऊन दे जरा, लगेच कशात खूप गरम आहे. चला येवा मॅगी खाऊक आज नाश्त्याक. खूप दिवसांनी नाही, खूप वर्षांन खाते मॅगी. पण जुन्या मॅगीत आणि आताच्या मॅगीत खूप टेस्टमध्ये फरक असा. ते पहिला मोठा पॅकेट यायचा ना, मस्त लागायची. आणि त्यावेळी इकडे मिळायची नाही सुरुवाती सुरुवातीक. आता मिळता, पण ती जुनी टेस्ट आहे ना मसाल्याची, ती आता नाही रावा का. तर महाग पण झाली ती गोष्ट वेगळी, पण टेस्ट तरी मेंटेन करू पाहिजे. टेस्ट नाही लागणार आता. पार्लेजी पण महंगाई बढ़ गई बाबा. काही हो द्या, पण माचीसची किंमत नाही वाढली. ती त्यावेळी पण 1 रुपयाची होती आणि आता पण 1 रुपयाचा. म्हणजे काय, आग लावणाऱ्या गोष्टींची किंमत वाढत नाही, लक्षात ठेवा. लोकांच्या आयुष्यात आग लावत फिरा नको, तुमची किंमत वाढायची ना. समझने वाले को इशारा काफी है. तर मंडळी, संध्याकाळच झाली आणि म्हटलं ना तुम्हाला कोणाचा फोन येता नाही, तर काही आलेले व्हिडिओ करायचं विसरलो. काही कामाचं चालू होतं, सो ते डिस्कस करण्यातच 2-2.5 तास गेले आणि आता काही करू शकत नाही, फक्त आता हे पेंट करून ठेवू शकतो. सो आता हे पेंट करायला घेतो आणि ठेवून देतो आता. चला.
चला तर हे घेतलेत हळूहळू पेंट करायला, बरेच झाले सगळे बऱ्यापैकी. आता काय केलं, एका लाईनला बॉक्स चॅनल जे होते ते एका लाईनला लावून घेतले आणि पूर्ण एक पट्टा तयार केला आणि मग पेंट करून घेतोय पटापट. मग असे फिरवले ना की परत एक बाजू पेंट होते. असं करून करून ना सगळ्या बाजू पेंट केला. ही बघ काकी आली, हिचा जोक सांगतो काय आला. मी कानात हेडफोन लावून गाणी ऐकत ऐकत काम करत होतो आणि ही बाहेरून हाका मारत होती. मला ऐकायलाच आलं नाही की ती हाक मारते ते. मी आपलं माझ्याच धुंदीत गाणी ऐकतो आणि काम करत होतो, कारण आईला फ्रेश करून झोपवलं होतं. सो ती काय हाक मारणार नव्हती तासभर तरी. म्हटलं कशाला बोर व्हा. सो गाणी लावलेली आणि काम करत बसलेलो, त्याच्यामुळे मला कळलंच नाही ती हाका मारत होती ते. ती जवळपास बाहेर 5 मिनटं उभी राहून हाका मारत होती आणि मला ते काय म्हणतात ते ऐकलंच नाही मी.
अशा गजाली झाल्या. <laughs> आणि काय होतं, गाणी ऐकत ऐकत जर आपण काम करत राहिलो ना तर पटापट होऊन जातं. आणि असंच खूप बोर होतं, कारण वेळ तो जात नाही ना, आणि काय बोलायला कोण असेल तर काम पण पटापट होतं आणि सगळंच होतं. आणि कॉल नाही केला कोणाला आणि मग बसलो तेवढ्यात, सगळं आवरलं सगळं. हे बघा, एवढाच राहिला आहे तुकडा थोडासा खालचा, तो पेंट करून घेतो, मग काम झालं.
हे बघा, पूर्ण कलर काढून झालेला आहे. आणि आता आपल्याला करायचं आहे धुरी घालायची मच्छरसाठी. <coughs> त्याचं पण एक आहे, तिकडनं आता आणली पाहिजे सोडणं आणि शेणी, आणि मग घातलं पाहिजे धुरी. सोडणं इथे सुकत घातलेले आहे, ह्याच्यातलीच घ्यायची एखादं असं रुंदसं बघून एखादी किशी घ्यायची, बस झालं. ओके, शेणी भरून ठेवलेली आहे, पण सध्या वाळवी लागलेली शेणी इथे ठेवली आहे, तर त्यातलीच एक छोटासा तुकडा घ्यायचा, एक काम झालं आहे आपलं. फक्त तिथे ठेवून पेटवायची आणि दरवाजात ठेवली की वाऱ्याने पेटून आतमध्ये येते, मग धूप घातलंही काम झालं. चला, हे तर काढायचं नाही, कारण त्याचा बेस व्यवस्थित बसतो होता. बघा, ही जराशी सोलून घेतली, काम झालं. लगेच लागून जाते, काही टेन्शन नाही. हे बघा, एक मिनिटसुद्धा भेटायला लागत नाही अशी व्यवस्थित सुकलेली असेल तर, म्हणून ती उन्हात टाकून ठेवतो. आणि याच्याशी जरा दोन तुकडे केले की मस्त जरा धूप भरा होता. छान सुकलेला आहे आता. झाले धुरे.
किचनमध्ये ना रोज धूळ येते, कुठनं येते काय कळेना. आणि समोर ते काम चालू आहे रस्त्याचं आणि सतत गाड्या जातात, त्याने दिवसभर धूळ असते. त्याच्यामुळे मी विचार करतो वरती सिलिंग मारून टाकायचं. हे बघा, हे रोज असं साफ करावं लागतं, रोजची कटकट झालेली आहे. रोज सगळे रॅक साफ करावे लागतात, सगळे साफ करून परत ठेवावं लागतं. आणि मध्ये ते स्टुडिओचं वरचं काम केलं तर त्याची धूळ अजून ते वरती आहे थोडीशी. जसं वारा येतो तसं ते कौलांवरून आतमध्ये येतं आणि सगळं पडून जातं. त्याच्यामुळे हे सगळं रोजच्या रोज साफ करून ठेवावं लागतं.
हे बघा असं.
चला, हिला जेवायला वाढलं, डाळ भात भजी पाणी. तुला खरं गोळी द्यायची राहिली आहे ना, देतो गोळी. चला मंडळी, सगळं आवरलं आहे आजचं. आईचं जेवण वगैरे सगळं आवरून, माझं पण जेवण आवरलं, कचरा वगैरे सगळं आवरलं. आज लवकर आवरलं आहे, म्हणजे 10:30 वाजलेत, सगळं आवरलं आहे. सो आता मेन म्हणजे मोबाईल म्हणजे व्हिडिओ एडिट करून सुद्धा झालेला आहे. सो अपलोडला लावला आहे. सो आज सगळं लवकर झाल्यामुळे आज लवकर झोपणार. आणि काय माहीत ह्या वर्षी थंडीला काय झालं आहे, कुठे काय म्हणतात ते महाबळेश्वर, उटी, म्हैसूर कुठे जायची गरज नाही, एवढी थंडी कोकणात पडायला लागली, कठीण आहे. पण यावर्षी मोहर छान येईल, आंबा फणस काजू मस्त येतील. चला, माझी कामं आता आवरली, तर मी जातो आराम करायला. आणि तुम्ही पण थंडी वाऱ्यातनं जरा काळजी घ्या स्वतःची, आपल्या फॅमिलीची. आणि भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि रोजचे नोटिफिकेशन यावी असं वाटत असतील तर बेल आयकॉन क्लिक करा. जरा हल्ली 2-4 दिवस टायमिंगचा थोडा प्रॉब्लेम होतो आहे, सो पण एक 5-6 दिवसात तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. टाईम टू टाईम व्हिडिओ येत जातील. सध्या आईमुळे जरा टायमिंगचा थोडंसं मिसमॅच होतो आहे आणि थोडंसं काम पण वाढलं आहे. म्हणजे सांगेन तुम्हाला कुठेतरी व्हिडिओमध्ये नक्कीच एक एक्सप्लेन करेन की काय करतो मी सध्या. काळजी घ्या, बाय बाय, गुड नाईट. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.